खासदार शरदचंद्र पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा माजी मंत्री तथा आमदार प्राजक्त तनपुरे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळक यांच्या उपस्थितीत श्रीरामपूर येथील शासकीय विश्रामगृहात मेळावा संपन्न झालाय. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंनी केली खंत व्यक्त. राम गणेश गडकरी कारखान्याबाबतची चौकशी झाली असून प्रकरण न्यायालयात गेलं आहे. आम्ही न्यायालयीन लढा लढू, पण आश्चर्य वाटतं की विरोधातल्या लोकांवरच साऱ्या चौकशा होत्यात. सत्ताधाऱ्यांमधील अनेकांवर आरोप झाले, मात्र त्यांच्या चौकशी होत नाही. काही काहींच्या फाईलच हरवत आहेत. यंत्रणा वापरून पक्ष नेस्तनाबूत करायचा कार्यक्रम चालू आहे का, हेच समजत नाहीये, अशा शब्दात माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी खंत व्यक्त केली आहे.
त्याची सगळी चौकशी वगैरे झालेली आहे आणि आता कोर्टामध्ये त्या न्यायालयीन लढा लढायचा विषय आहे. पण मात्र मला कधी कधी आश्चर्य एवढंच एका गोष्टीचं वाटतं की बाबा विरोधातले जी लोक आहेत त्यांच्यावरती सगळ्या चौकशा होतात. सत्ताधाऱ्यांमध्ये देखील असे खूप मंडळी ज्यांच्यावरती याच्यापूर्वी खूप आरोप झालेले आहेत त्यांच्या मात्र दुर्दैवानं चौकशा होत नाहीत. आता काही काहींच्या तर फाईलच हरवायला लागलेल्या आहेत. म्हणजे काय नेमकं, म्हणजे फक्त हे यंत्रणा वापरून काय विरोधी पक्ष नेस्तनाबूत करायचा आहे, आज कार्यक्रम चालू आहे की नेमकं काय हे कळत नाही खरं मला.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेली खास मुलाखत.